पांढरकवडा शाळेत नातेवाईकांचा गोंधळ, सचिव व त्यांच्या वडिलांवर हल्ला. शाळेत नातेवाईकांचा गोंधळ, सचिव व त्यांच्या वडिलांवर हल्ला. श्री शारदा ज्ञानपीठ उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेत एका वादग्रस्त प्रकरणामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. शाळेच्या सचिव अनुप्रीत अजितसिंह चाहल व त्यांच्या वडिलांवर त्यांच्या काकू व चुलत बहिणीने हल्ला केल्याची घटना सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी दोघींवर गुन्हा दाखल केला आहे. अनुप्रीत अजितसिंह चाहल या शाळेच्या सचिव असून त्यांचे वडील अजितसिंह चाहल हे शाळेचे अध्यक्ष आहेत. दोघेही शाळेच्या आवारात राहतात. त्यांच्या काका रणजितसिंह चाहल यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी हेमेंद्र कौर चाहल आणि मुलगी जसजीत कौर चाहल यांच्यासोबत जागेवरून गेल्या दहा वर्षांपासून वाद सुरू आहे. या वादाची न्यायालयीन सुनावणी सुरू असून दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. गुरुवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास हेमेंद्र कौर व जसजीत कौर या शाळेच्या इमारतीत घुसल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना बॅगा पॅक करण्यास सांगितले. शिक्षकांना वर्ग सोडण्याची धमकी दिली. या गोंधळाच्या आवाजाने अनुप्रीत चाहल आणि त्यांचे वडील अजितसिंह चाहल घराबाहेर आले. त्यांनी दोघींना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या अधिक आक्रमक झाल्या. वाद वाढल्याने हेमेंद्र कौर चाहल यांनी त्यांच्या हातातील काळ्या रंगाचा स्प्रे अनुप्रीत यांच्या वडिलांच्या चेहऱ्यावर फवारला. त्यानंतर अनुप्रीत यांनी वडिलांना वाचवण्यासाठी पुढे जाताच दोन्ही महिलांनी त्यांच्यावर हल्ला केला. दोघींनी मिळून अनुप्रीत यांना धरून ठेवले, त्यांचे केस ओढले, त्यांना मारहाण केली आणि त्यांचे कपडे ओढून फाडले. अशी तक्रार पोलीस स्टेशनला दिली आहे. घटनेने संपूर्ण शाळा हादरली. विद्यार्थ्यांसमोर घडलेल्या या प्रकारामुळे अनुप्रीत यांना मानसिक धक्का बसला. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप केला आणि अनुप्रीत यांना आरोपींच्या तावडीतून सोडवले. चारुशिला ठमके, किरण खिरवटकर, अंकिता मडावी आणि धनश्री हुस्केवार या शिक्षिकांनी त्यांना मदत केली. घटनेनंतर काही वेळातच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मात्र या धक्कादायक प्रसंगामुळे घाबरलेल्या अनुप्रीत यांनी लगेच तक्रार दाखल केली नाही. त्यांच्या आई वडिलांनी समजावल्यावर त्यांनी पोलीस ठाण्यात येऊन आपला जबानी अहवाल दिला.
या प्रकरणी पोलीस ठाण्यात हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर चाहल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दिनेश झामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजभिये करत आहेत. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अचानक घडलेल्या हल्ल्यामुळे विद्यार्थ्यांवर मानसिक परिणाम होण्याची शक्यता आहे. शाळेच्या व्यवस्थापकांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
मी राहुल ज्ञानेश्वर देवतळे, मुख्याध्यापक, श्री शारदा ज्ञानपीठ प्राथमिक उच्च प्राथमिक माध्यमिक शाळा पांढरकवडा. आज आमची शाळा सकाळी भरली आणि सगळे वर्ग व्यवस्थित सुरू असताना अ, साधारणतः नऊ सव्वा नऊच्या दरम्यान दोन वृंद वृत्ती असणाऱ्या व्यक्ती, लेडीज, हेमेंद्र कौर चहाल आणि जगजीत कौर चहाल यांनी अचानक वर्गामध्ये घुसून शिक्षकांवर आणि विद्यार्थ्यांवर धाकधपट केली.
नाव सांगा. हेमेंद्र कौर आणि जगजीत. हमला.
हातामध्ये हातोडा आणि एक कोणत्या तरी प्रकारचा स्प्रे सोबत ठेवून विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना धमकी देऊन त्यांच्याकडून त्यांना हातपाय तोडतो, वर्गातून निघून जा, इथे थांबायचं नाही, उद्यापासून इथे वर्ग भरणार नाही, अशा प्रकारची बातचीत करून आणि धमक्या देऊन त्यांना क्लासेस वर्ग त्यांचे खाली केले.
हातपाय तोडतो. उद्यापासून यायचं नाही. त्यांना मारहाण.
हे सगळं ऐकताना आमचे अध्यक्ष साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, खाली आले, त्यांनाही मारहाण केली, त्यांच्यावर हल्ला केला हातोडीने. शिक्षक सोडवायला गेले असता त्यांच्यावर धक्काबुक्की करण्यात आली आणि या सगळ्यांचा तपशील घेऊन मी आज पोलीस स्टेशन पांढरकवडा इथे रिपोर्ट देण्यासाठी येथे आलेलो आहो. मला आशा आहे की इथले ठाणेदार साहेब आम्हाला निश्चित न्याय देतील.